सोना अजूनही राखीच्या त्या शब्दात अडकून होती. सोनाला तिथेच सोडून हर्षवर्धन रिधिमाच्या फ्लॅटकडे निघाला. गाडीच्या आत शांतता होती, पण त्या शांततेतही शब्दांची वजनदार छाया दाटलेली होती. माधवने हर्षवर्धनकडे पाहिलं आणि थोड्या गंभीर आवाजात म्हणाला, जर तू त्या दोघींना जॉब देण्याचा विचार करत असशील तर मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. तो थोडा थांबला आणि मग पुढे म्हणाला, रणविजयच्या मुलीला स्वतःच्या कंपनीत जॉब देणं म्हणजे एका मोठ्या घटनेला आमंत्रण देण्यासारखं आहे. माधवच्या आवाजात चेतावणी होती. त्याच्या मुली कधीच सुधरू शकणार नाही. मुलीत बापाचे गुण असतातच आणि शंभर टक्के तीही त्यांच्यासारखीच असेल याची मला गॅरंटी आहे. हे ऐकून हर्षवर्धनने शांतपणे माधवकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर ना राग होता ना चीड, फक्त ठामपणा होता. तो हळू आवाजात म्हणाला, मी त्यांना जगण्याचा एक चान्स देऊ इच्छितो. मला वाटतं या सगळ्यातून निघण्याचा सगळ्यांना एक चान्स मिळायला हवा. तसंही त्यांनी या जगात स्वतःच्या मनाने प्रवेश केलेला नाही आहे आणि जर त्या यातून निघाल्या तर खूपच चांगली गोष्ट आहे. आवश्यक नाही की त्या देखील आपल्या बापासारख्या असतील. त्याचा आवाज अधिक गंभीर झाला. मला त्यांना जीवनाचा अर्थ समजवायचा आहे आणि त्यांना एक संधी मिळणं गरजेचं आहे. तो लगेच स्पष्ट करत म्हणाला, माझ्या कंपनीत तर मी दोघींपैकी कोणालाही जॉब देणार नाही, पण माझ्याकडे त्यांच्यासाठी जॉब आहे आणि त्या फ्लॅटमधून त्या तिथे शिफ्ट व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. हे बोलून तो शांत झाला. पण माधवच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळच होता. हर्षवर्धन नेहमीच कोड्यात बोलायचा हे त्याला माहीत होतं, म्हणून माधव पुन्हा म्हणाला, तू काय म्हणतोस ते मला स्पष्ट समजाव. तू त्यांना नेमकं कुठे पाठवायचा विचार करत आहे? आता हर्षवर्धनने थेट बोलायला सुरुवात केली. तो माधवकडे पाहत म्हणाला, आधी रणविजयच्या मुलाच्या शिक्षणाची योग्य व्यवस्था कर. त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असणं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. तो दुसरा रणविजय बनता कामा नये, म्हणून त्याला या जगापासून दूरच ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून त्याची काळजी तू घे. या सगळ्यांपासून त्याला दूर ठेव. त्याच्या दोन्ही मुलींना आपल्या एन जी ओमध्ये जॉब दे. एन जी ओच्या क्वार्टरमध्ये दोघींनाही राहायला जागा दे. त्या एन जी ओची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर ठेव.
पण या सगळ्यात एन जी ओवर दुर्लक्ष होता कामा नये. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर तुझं लक्ष असणं आवश्यक आहे. म्हणून त्यांच्यावर एक महिला आणि एक पुरुष असे दोन कर्मचारी ठेव. दोघेही आपले ट्रेन गार्ड असायला हवेत, जेणेकरून दोघींच्याही हालचालीवर त्यांचं लक्ष असलं पाहिजे. हे सगळं ऐकून माधवने पुन्हा एकदा विचारलं, हर्षा, तुला नेमकं काय करायचं आहे? हर्षवर्धनलाही माहीत होतं, जोपर्यंत तो स्पष्टपणे माधवला समजवणार नाही तोपर्यंत त्याला काहीच कळणार नाही. म्हणून आता त्याने स्पष्ट बोलायला सुरुवात केली. त्या रणविजयच्या मुली असल्या तरीसुद्धा त्यांनाही जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, सुधारण्याचा अधिकारसुद्धा आहे. हर्षवर्धन शांत पण ठाम स्वरात बोलत होता. आत्तापर्यंत त्यांनी फक्त ऐश्वर्याचं जीवन पाहिलं आहे, पैसा, सत्ता, आराम. पण त्यांनी मृत्यूही पाहिला आहे, तोही आपल्या डोळ्यासमोर. तरीसुद्धा जीवनाचं खरं महत्त्व त्यांना माहीत नाही. म्हणूनच त्यांना आपल्या एन जी ओमध्ये राहणं आवश्यक आहे. तिथलं जीवन जगणं, जगण्यासाठी लोक किती कष्ट करतात ते पाहणं त्यांच्यासाठी फार गरजेचं आहे. कदाचित तिथे राहून त्यांचं मन वळेल आणि या गुन्हेगारीच्या दुनियेतून बाहेर पडायला त्यांना मदत मिळेल. तो पुढे म्हणाला, रणविजयचा मुलगा अजून लहान आहे, त्यालाही या गुन्हेगारीच्या जगापासून दूर ठेवणं खूप गरजेचं आहे. जर तो रणविजयसारखा दानव बनला तर अजून कित्येक निर्दोष लोकांचा बळी जाईल. म्हणून त्यालाही योग्य मार्ग दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. हर्षवर्धनचा आवाज आता कठोर झाला आणि हे सगळं करूनसुद्धा ते सुधारले नाहीत. तो थोडा थांबला, तर मग आपल्याकडे दुसरा उपाय नाही त्यांना संपवण्याशिवाय. मग त्या त्याच्या मुली असो की त्याचा मुलगा. त्याचे शब्द स्पष्ट होते, निर्णय ठाम होता. हे ऐकताच माधवला सगळं पूर्णपणे कळून चुकलं. तेवढ्यात गाडी फ्लॅटसमोर येऊन थांबली आणि गाडी थांबताच हर्षवर्धनने दुसऱ्या मोबाईलवरून रिधिमाला फोन केला. तसं माधव गाडीतून खाली उतरला आणि दुसऱ्या गाडीकडे निघून गेला. इकडे मात्र रिधिमा आणि मोना दोघीही सोबत आल्या होत्या. रिधिमा मोनाकडे पाहत म्हणाली, तूही माझ्यासोबत चल, होऊ शकतं तुलाही तिथे जॉब मिळेल. पण मोना हसत म्हणाली, मी माझ्या मनाने माझ्या हिमतीवर जॉब मिळवण्याचा प्रयत्न करीन. जर मला योग्य जॉब मिळाला तर ठीक, नाहीतर मग मी तुझ्यासोबतच येईल. असं म्हणत ती आपल्या मार्गाने निघून गेली. रिधिमा मात्र हर्षवर्धनच्या गाडीत बसली होती.
दोघेही आता एका हॉटेलकडे निघाले होते, कारण रिधिमाने आधीच सांगितलं होतं तिला हर्षवर्धनसोबत नाश्ता करायचा आहे. दोघांच्या हलक्या फुलक्या गप्पा सुरू होत्या, पण हर्षवर्धनचं उत्तर फक्त हो किंवा नाही एवढंच होतं. तो सतत आपल्या कामात गुंतलेला होता. इकडे राखीच्या रूममध्ये राखी सोनाला विचारत होती, तू खरंच मग त्यांच्यापासून वेगळी होणार आहेस का? हा प्रश्न ऐकताच सोनाक्षीच्या आतून काहीतरी हललं. तिला कळून चुकलं होतं की तिच्या मनात हर्षवर्धनसाठी खरंच कोणती तरी भावना जन्म घेत आहे. ती त्याला सोडू शकत नव्हती आणि आता सोडण्याचा विचारसुद्धा तिला अस्वस्थ करत होता. म्हणून ती राखीकडे पाहत म्हणाली, नाही, मी याबद्दल अजून विचार केलेला नाही. पण तिच्या मनात एक गोष्ट ठाम झाली होती. लग्नाच्या वेळी मी स्वतःला हेच म्हटलं होतं, मी काही दिवस त्यांच्यासोबत राहीन आणि मग त्यांना सोडून देईल. याच विचाराने मी लग्न केलं होतं. पण आज मला इतका त्रास का होतोय? खरंच मी त्यांच्यावर प्रेम करायला लागले आहे का, की पुन्हा एकदा मी त्यांच्या जाळ्यात अडकत चालले आहे? तिच्या चेहऱ्यावरची ती काळजी, तो गोंधळ राखीच्या नजरेतून सुटला नाही. म्हणून राखी हळूच सोनाक्षीच्या हातावर हात ठेवत म्हणाली, तुला काही बोलायचं आहे का? सोनाक्षीलाही आपलं मन मोकळं करण्यासाठी कोणीच नव्हतं. या सगळ्या गोष्टी आजी आणि दादूला सुद्धा ती सांगू शकत नव्हती. म्हणून ती म्हणाली, लग्न आमचं अरेंज मॅरेज आहे, पण त्यांच्या मनात मी आहे की नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. कारण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या ते माझ्यापासून लपवून ठेवतात. म्हणूनच मी कदाचित. मग ती पुढे बोलू शकली नाही, पण राखीला सगळं कळलं होतं. मग ती उत्सुकतेने म्हणाली, मग यात काय नवीन आहे? आता तुला आपल्या नवऱ्याला जाळ्यात अडकवण्यासाठी, त्याच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी मार्ग शोधावा लागेल आणि त्यात मी तुझी पूर्ण मदत करणार, जसं तू मला मॉडर्न बनवायला माझी मदत करणार आहेस. हे ऐकून सोनाक्षी हसली. राखीसुद्धा खळखळून हसली. मग सोनाक्षीने हात पुढे करत म्हटलं, डन, मी तुला मॉडर्न बनवायला मदत करेल आणि तू हर्षवर्धनला जाळ्यात अडकवायला माझी मदत कर. दोघींनी एकमेकींना मग हसतच एक हायफाय दिली. तसं सोनाक्षीने विचारलं, मग मी आता काय करायला हवं? यावर राखी हसत म्हणाली, कोणत्याही पुरुषाला समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी त्याची तिजोरी आणि तिची चावी शोधावी लागते. हे ऐकून सोनाक्षीचे डोळे मोठे झाले. ती आश्चर्याने म्हणाली, ही तर चोरी झाली. त्यांच्या तिजोरीत तर फार मोठं सोनं असेल आणि मी सापडले तर ते मला चोर समजतील. मला लूटपाट नाही करायची आहे, मला पैशांची गरज नाही. यावर राखी हळूच हसत म्हणाली, अगं तिजोरी म्हणजे मोबाईल आणि तिची चावी म्हणजे पासवर्ड. हे शब्द कळताच सोनाक्षी हळूहळू हसत म्हणाली, त्यात काहीच अवघड नाही. त्यांच्या फोनचा पासवर्ड मला माहीत आहे. हे ऐकून मग राखी हसतच म्हणाली, बस तर मग आता तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. ती थोडी नाटकी होत पुढे म्हणाली, तुला अर्ध्या रात्री जेव्हा सर झोपतील, ती हातांनी सगळे एक्सप्रेशन करून दाखवत होती, तेव्हा तू हळूच त्यांच्या खिशात हात टाकायचा. सोनाक्षी तिच्याकडे तसंच पाहत होती. तिच्याही चेहऱ्यावर तेच भाव उमटले होते, जसं की ती आत्ताच रात्र आहे आणि ती हर्षवर्धनच्या खिशात हात टाकत आहे, तेही लपून. असे एक्सप्रेशन सोनाक्षीच्या चेहऱ्यावर येत होते. राखी पुढे म्हणाली, हळूहळू मोबाईल काढायचा, त्याचा लॉक उघडायचा आणि सरळ व्हॉट्सअप मेसेज चेक करायचे, गॅलरी चेक करायची. तिथेच तिथेच तुला नक्की कळेल त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे. जर त्यांच्या आयुष्यात दुसरं कोणी असेल तर ते तुला नक्की सापडेल. हे ऐकून सोनाक्षी वाकडं तोंड करून हळूच म्हणाली, गॅलरी तर मी पाहिली आहे. गॅलरीमध्ये माझ्या आणि त्यांच्या फोटोशिवाय त्यांचा एकट्याचा साधा फोटोसुद्धा नाही. व्हॉट्सअप ते मी पाहू शकले नाही, पण ते मी पाहून घेईल. असं म्हणताना तिचा आवाज हळूहळू मंद होत गेला, जणू तिला अजून काहीतरी आठवलं होतं. तिच्या त्या मंद झालेल्या आवाजावर राखीने तिला हलवत पुन्हा सांगितलं, तुला माहीत आहे का, सत्तर टक्के नवऱ्यांचे अफेअर्स फक्त व्हॉट्सअप चॅटमुळे पकडले जातात. म्हणून तू सावध राहा. तुझ्या नवऱ्याचं कोणासोबत अफेअर आहे का हे तुला पाहायला हवं. जर नसेल तर मग हळूहळू तू त्यांना स्वतःकडे ओढू शकते. पण जर त्यांच्या आयुष्यात दुसरं कोणी असेल तर तुला दोन युद्ध लढावी लागतील. एक, ती दुसरी व्यक्ती कोण आहे हे शोधण्यासाठी आणि दुसरं, त्यांचं अफेअर आहे का हे समजून घेण्यासाठी. सोनाक्षी शांतपणे फक्त राखीचे सगळे शब्द ऐकत होती. मग तीही हळूच म्हणाली, पण एक गोष्ट आहे. आधी त्यांच्याकडे एकच मोबाईल होता. गेल्या काही दिवसांपासून मला त्यांच्याकडे दोन मोबाईल दिसत आहे आणि आज तर दुसऱ्या मोबाईलवर चक्क एका मुलीचा फोन आला. आधी त्यांना कोणाचाही फोन आला तर ते माझ्यासमोरच बोलायचे, पण आज कोणत्या तरी रिधिमाचा फोन आला आणि ते चक्क बाहेर निघून गेले.
त्यांनी तर मला त्या मोबाईलला हातसुद्धा लावू दिला नाही. हे ऐकताच राखी एकदम ठामपणे म्हणाली, बस तर मग झालंच, आपल्याला सरांचं अफेअर सापडलं आहे. त्यांच्या आयुष्यात कोणीतरी रिधिमा आहे आणि आपल्याला त्या रिधिमाची मा बहेन एक. ती पुढे अजून काहीतरी भन्नाट बोलणारच होती, तेवढ्यात सोनाक्षी लगेच तिला थांबवत म्हणाली, ए ए थांब, उगाच काहीही बोलू नकोस. कोणाची आई बहीण काढायची नसते, समजलंस? आपण फक्त तिचा शोध लावू. हे ऐकून राखी मग पुढे म्हणाली, नवरा घरी आल्यावर आधी हळूच त्याच्याजवळ जाऊन उभं राहायचं, त्याला चेक करायचं. जर तो खूप आनंदात दिसला तर समजायचं आज त्याची गर्लफ्रेंडशी चांगली सेटिंग होती आणि जर तो रागात असेल तर समजायचं दोघांचं भांडण झालं आहे. मग त्याच्या अंगाचा हळूच गंध घ्यायचा. लेडीज परफ्यूमचा वास आला तर पक्कं समजायचं तो तिला भेटायला गेला होता. आणि जर त्याच्या अंगावर लांब केस दिसले तर समजायचं आज ते दोघं एक. मग तिने ते वाक्य अपूर्ण सोडून दिलं. पण सोनाक्षी सगळं एकदम लक्ष देऊन ऐकत होती. जणू आता राखी तिच्यासाठी लव गुरु झाली होती. राखी एवढ्या आत्मविश्वासात बोलत होती की सोनाक्षी थोडीशी गोंधळलीच. ती तिच्याकडे संशयाने पाहत म्हणाली, ए राखी, तुला हे सगळं इतकं कसं काय माहीत आहे गं? यावर राखीने मान थोडी तिरकी करत एकदम फिलॉसॉफर टाईप एक्सप्रेशन आणलं आणि अभिमानाने म्हणाली, अनुभव. हे ऐकून सोनाक्षीने भुवया उंचावत लगेच विचारलं, कसला अनुभव? मग राखी खळखळून हसत म्हणाली, माझा नाही ग, ड्रामा, सिरियल, रील्स, शॉर्ट्स सगळ्यांचा अनुभव आहे मला. अगं मी रोज किमान दोन सिरियल बघते. नवऱ्याची अफेअर कशी पकडायची, कोण कुणाला फसवतंय हे सगळं मला ड्रामा पाहून कळतं. सोनाक्षी हळूच हसत डोक्यावर हात ठेवत म्हणाली, अय्या, तू तर डिटेक्टिव्ह आहेस. हे ऐकून राखी लगेच छाती फुगवत म्हणाली, बरोबर. आणि तुझ्या केसमध्ये तर मी फुल ऑन काम करणार आहे. मी तुझी पूर्ण साथ देणार आहे. आपण सरांचं अफेअर पकडू आणि तिला तुझ्या रस्त्यातून काढून टाकू. किमान एवढा तरी आनंद राहील की सरांना आमच्यातल्या एका मुलीवर प्रेम झालं, आमच्यातल्या एका मुलीला सर मिळाले. हे बोलताना तिने अभिमानाने दोन्ही खांदे उंचावले. सोनाक्षीनेही हळूच होकारार्थी मान हलवली आणि मग ती म्हणाली, मला वाटतं आपण काहीतरी खायला हवं. मला आता भूक लागली आहे. मला टेन्शन आलं की माझं पोट जरा जास्तच जेवण मागतं. यावर राखी म्हणाली, आपण कॉलेज कॅन्टीनमध्ये जाऊया. हे ऐकून सोनाक्षी चेहरा वाकडा करत म्हणाली, बिलकुल नाही. तू माझी इतकी मोठी मदत करत आहे तर माझ्याकडून तुला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ट्रीट. तू माझ्यासोबत चल, आपण दोघी सोबत जेवू. मग मला घरीही जायचं आहे. तो गुंडा माझी वाट पाहत असेल आणि संध्याकाळी सहानंतर मी बंगल्यावर जाऊ शकत नाही, नाहीतर गुंडा फुगतो आणि मला पनिशमेंट देतो. हे शब्द राखीच्या कानावर पडताच राखी व्यंग्यात्मकपणे हसली. जणू तिला म्हणायचं होतं, मी मघाशीच पाहिलं होतं गुंडा कोण आहे. यावर सोनाक्षी सफाई देत म्हणाली, तुला माहीत नाही ते किती कडू आहे, ते माझ्यावर किती पाबंदी लावतात. राखी ही लगेच डोकं हलवत म्हणाली, याचा अर्थ सर संध्याकाळी सहानंतर आपल्या गर्लफ्रेंडला भेटायला जात असतील आणि म्हणूनच तुला ते बाहेर जाऊ देत नाही. आता राखी प्रत्येक गोष्टीतून सोनाक्षीला काही ना काही समजावत होती आणि दोघीही कॅबने हॉटेलकडे निघाल्या. ज्या हॉटेलमध्ये हर्षवर्धन बसला होता अचानक त्याच हॉटेलमध्ये त्या दोघीही गेल्या. सोनाक्षीला वाटलं हे हॉटेल हॉस्टेल जवळच आहे म्हणून तिने तिथेच प्रवेश केला. त्यावेळी हर्षवर्धनचं लक्ष तिच्याकडे नव्हतं. तो रिधिमासोबत बसून कॉफी पीत होता आणि गप्पा मारत होता. गप्पा म्हणजे फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर देत होता आणि रिधिमा सतत बडबड करत होती. सोनाक्षी मात्र राखीचा हात पकडून पुढे पुढे चालत होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू होतं, पण पुढच्या क्षणी एका ओळखीच्या आवाजाने तिची पावलं थांबली. तो आवाज हर्षवर्धनचा होता. नाही, माझं लग्न झालेलं नाही आहे, मी सिंगल आहे. हे शब्द तिच्या कानावर पडले आणि तिच्या पायासोबत तिचं हृदयही थांबलं.